विरार-बोरीवली लोकलमध्ये वाद, मराठी तरुणाचा परप्रांतीय तरुणाशी वाद, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
काय याचा काका आहे, काय नाव तुमचं? नाव सांग, नाव सांग. हे बघा यांचा माज बघा, ऑन व्हिडिओ ही अशी बोलत्यात, व्हिडिओ नसताना ही कशी बोलत असतील याचा तुम्ही संदर्भ जोडू शकता. मला हे सांगा, हा नाव का नाही सांगा, त्याच्यात दम आहे ना. यानं मला पहिल्यांदा शिवी दिली, मग मी याला ढकललं, माझं काय चुकलं कमेंट मध्ये तुम्ही सांगा. मी तुम्हाला मला चढताना मला एक पहिल्यांदा.
सकाळी तसंच आम्ही ट्रेनमध्ये सात सातची बोरिवली असते ती आम्ही पकडली दोघांनी. आम्ही चढलो दोघं ट्रेनमध्ये आणि अ, त्या अ, तो माणूस होता, त्यांनी आधी ह्यांना धक्का दिला, तो धक्का मला लागला. त्यामुळे त्यांनी सांगितलं त्याला की तू धक्का देऊ नकोस म्हणून, तरी तो माणूस आम्हाला धक्का देत होता. त्यांनी दोन तीन वेळा परत एकदा सांगितलं नको धक्का देऊस, कारण पुढे मला धक्का लागत होता. त्यामुळे तरी तो ऐकत नव्हता. त्यामुळे शेवटी मग मला धक्का लागत असल्यामुळे त्यांना राग आला आणि त्यांनी बोलायला सुरुवात केलं की पुढे लेडीज आहे, तुम्हाला समजत नाही का?
मी नालासोपारावरून चढलो आणि एक माणूस मला मागून येऊन धक्का देत होता. ही माझ्यासमोर होती, हिला पण तो धक्का लागला. त्यामुळे हिला धक्का लागल्यामुळे मला राग आला. मी त्याला सरळ आधी सरळ खूप चांगल्या भाषेत समजावून सांगितलं की बाबा धक्का मारू नकोस, पण त्याने धक्का मारला. आत जाऊन आम्ही उभे राहिलो तरी तो धक्का मारत होता. मी त्याला मग त्यानंतर माझा त्रागा सुटला. मी त्याला मराठीत बोलत होतो, तो हिंदीत बोलत होता. शेवटी मी बोललो की बाबा तुम्ही येता परप्रांतातून तर इथे नीट कमवा ना, कशाला उगाच मराठी मराठीमध्ये पडता तुम्ही. मराठी माणसाच्या वरती कोणी दादागिरी केली तर आमचा आवाज उठणारच ना, आम्ही शांत नाही बसणार.